मदिना चौक येथील अमर बुक डेपो या कंपनीला शुक्रवारी सकाळी 6:30च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. माहिती मिळताच मुख्यालय अग्निशामक दलाचा बंब तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आला. आगीचे स्वरूप पाहता मुख्यालयातून मोठा टँकर तसेच मदतीसाठी सिडको अग्निशामक दलाचा टँकरही घटनास्थळी दाखल झाला. सर्व स्टाफने मिळून सुमारे 2 तासात आगीवर नियंत्रण मिळवत ती पूर्णपणे विझवण्यात यश मिळवलं. आगीच्या ठिकाणी प्रिंटिंग प्रेससाठी लागणारं मशिनरी, नवीन कागद, विविध वह्या, पुस्तके, फाईल्स, रजिस्टर यासह मोठ्या प्रमाणात कागदी साहित्य जळून खाक झाले. मात्र दुसऱ्या मजल्यावरील बराचसा कागदी माल व गट्टे वाचवण्यात यश आलं. या कारवाईत लीडिंग फायरमन सोमनाथ थोरात, विजय शिंदे, उदय शिर्के, मेनुद्दीन शेख, कांतीलाल पवार, नितीन म्हस्के, हर्षद पटेल, किशोर पाटील तसेच फायरमन गौरव पाटील, शुभम ठाकरे, साकेत भवर, किरण हानवटे, पार्थ शिंदे, अजिंक्य वजरे यांच्यासह वाहनचालक गणेश गायधनी, नाझीम देशमुख, नंदू व्यवहारे, अनिल ठाकरे आदी स्टाफने तातडीनं आग विझवून मोठी दुर्घटना टाळली. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठ्या प्रमाणावर कागदी साहित्य वाचवले गेले असून आगीचे नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही.
6:30 वाजता आपल्याकडे शिंगाडा तलाव मुख्यालय येथे प्रत्यक्षदर्शी एक व्यक्ती आले. त्यांनी सांगितलं की अशा ठिकाणी आग लागली, अमर बुक डेपो, मदिना चौक, भंगार बाजारच्या बाजूला आग लागलेली आहे. त्यानंतर आपलं मुख्यालयातील पहिला बंब टर्नआउट केला इथे. तर इथे लागलेली आग ही मोठ्या प्रमाणात होती. सर्व कागदपत्र असल्यामुळे, बुक डेपो असल्यामुळे इथे सर्व त्यांचं प्रिंटिंग वगैरे होतं, मशिनरी आणि वह्या पुस्तकांचं सर्व साहित्य असल्यामुळे ते आगीने खूप रौद्र रूप धारण केलेलं होतं. आपण मुख्यालयातलं लगेच दुसरा बंब बोलवला, त्यानंतर आपण सिडकोचा बंब बोलवला आणि असे 3 बंबांच्या सहाय्याने बाउजर वगैरे बोलवलं आपण आणि त्या 3 बंबांच्या सहाय्याने पूर्णपणे आग आटोक्यात आणलेली आहे. आता किरकोळ कारकोळ राहिलेलं उकरून आपण सर्व क्लिअर करतोय. त्याच्यात
यांनी किती नुकसान झालं का? कसे काय आग लागली?
आग शक्यतो रात्रीची लागलेली दिसते आम्हाला. त्यांच्या लक्षात आलेलं नाही, तर कोणी नव्हतं वॉचमॅन वगैरे. सकाळी पहाटे जेव्हा बघितलं त्यांनी तेव्हा आपल्याला कळवलंय आणि आपण त्यावेळेस आलेलो आहे. अजून नुकसानीचं आणि पुढचं कशामुळे लागली याचं आमचे वरिष्ठ अधिकारी आता येऊन पाहणी करून निर्णय घेतील, त्याच्याबद्दल सांगतो.
आणि इथं काय करून धोका काय झाला?
इथं कोणाला जीवितहानी काही धोका झालेला नाही, कोणाला इजा झालेली नाही. आपले अधिकारी, कर्मचारी आणि ते मालक वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
कसं काय लागलं?
आग आकस्मिक आहे, अजून त्याची चौकशी चालू आहे. आपण बघतोय आता त्याचं आग पूर्ण विझल्यावर आपण इन्व्हेस्टिगेशन करू त्याचं.